माझ्या गोड ताईदादांना नमस्कार. ताईदादांनो, सत्तावीस मेपासून चालू होणाऱ्या महामनोरंजनाच्या महा एपिसोडमध्ये खूपच जबरदस्त ट्विस्ट असे सर्वच मालिकेंमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यातीलच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो म्हणजे मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचा थोडक्यात मस्त आणि जबरदस्त असा रिव्ह्यू. नक्कीच तुम्ही हा रिव्ह्यू स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सार्थकच्या वडिलांचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला असतो आणि तोच मृत्यू मनोजने केलेला आहे असा संशय आता सार्थकच्या आईला म्हणजे सुधाला असतो. त्याच्यामुळे सुद्धा आनंदीला सतत सांगत असते की तू देवाकडे प्रार्थना कर की ज्याने माझ्या नवऱ्याची म्हणजे तुझ्या सासऱ्याची हत्या केलेली आहे, खून केलेला आहे, म्हणजे ॲक्सिडेंट केलेला आहे, त्याला जन्मठेपेची शिक्षा झालीच पाहिजे. तर आनंदी खूपच बिचारी नर्वस असते. मात्र आनंदीला आणि सार्थकला माहीत असतं की मनोजने मनोजकडून हा ॲक्सिडेंट झालेलाच नाही. त्याच्यामुळेच आता सार्थक आणि आनंदी हे दोघेही शोधून काढत असतात की नक्की ॲक्सिडेंट कोणी घडवला. त्याच्यात त्यांच्या हाती एक पुरावा सापडत असतो, तो म्हणजे ड्रायव्हिंग करत असताना मनोज नसतोच, तो दुसराच कोणता तरी व्यक्ती असतो आणि तोच फोटो तो सुधाला दाखवत असतो आणि बोलतो की आई, तुला असं वाटतं की मनोजने ॲक्सिडेंट केला, परंतु हे बघ, हे आहेत पुरावे आणि याच्यामध्ये ड्रायव्हिंग करणारा व्यक्ती हा दुसराच कोणीतरी आहे, मनोज नाही. त्याच्यावर सुद्धा तो फोटो फेकून देते आणि बोलते की तू माझ्यासमोर कसलेही फोटो आणले आणि काहीही केलं तरी पण याने सत्य बदलणार नाही. ॲक्सिडेंट हा मनोजनेच केलेला आहे आणि या फोटोमुळे हे सत्य कधीच बदलणार नाही. तेवढ्यातच सार्थक खूप मोठ्या आश्वासनाने सुधाला बोलतो की तुला जर खरंच वाटत असेल ना की हा ॲक्सिडेंट मनोजने केला तर तसं नाही आहे, मला फक्त एक महिन्याचा कालावधी दे, एका महिन्याच्या आत तुला मी खरा मारेकरी, खरा ॲक्सिडेंट करणारा जो ड्रायव्हर होतो तो तुझ्यासमोर आणून उभा करतो आणि जर याच्यामध्ये मला तो नाहीच सापडला आणि जर तो खरा ॲक्सिडेंट करता मनोज असेल तर मी त्याच दिवशी आनंदीला डिवोर्स देईल, असा कडक इशारा आता सार्थक त्याच्या आईला आणि सर्वच घरच्यांना देत असतो. इकडे ज्याने खून केला तो आता खूपच घाबरलेला असतो. तर मित्रांनो, येणारा भाग खूपच रंजक असणार आहे, कारण येणाऱ्या भागामध्ये खरंच सार्थक आनंदीला खरा गुन्हेगार सापडेल का हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, सार्थक आनंद सार्थकने आनंदीसमोर किंवा घरच्यांसमोर टाकलेल्या एवढं मोठ्या आव्हानामध्ये सार्थक यशस्वी होईल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्कीच नोंदवा आणि असेच मालिकेंचे सर्व अपडेट्स रोज पाहण्यासाठी आत्ताच आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. हा व्हिडिओ आजचा रिव्ह्यू तुम्हाला आवडला का कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद.